नमस्कार, सरकारी कर्मचारी या यूट्यूब चॅनल आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना एकाच वेळी मिळणार तीन मोठे आर्थिक लाभ. त्याबाबत संपूर्ण ही बातमी या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. चला सुरू करूया. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक अतिशय महत्त्वाची आणि मोठी आनंदाची बातमी समोर येत आहे. तर तुम्हीही शासकीय सेवेत कार्यरत असाल तर तुमच्यासाठी ही निश्चितच फायद्याची बातमी ठरणार आहे, कारण केंद्रीय कर्मचारी एकाच वेळी तीन मोठे आर्थिक लाभ मिळणार आहे. दरम्यान आज आपण तीन मोठे आर्थिक लाभ नेमके कोणते आहे आणि याचा कर्मचारी कसा फायदा होणार आहे हे थोडक्यात समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. महागाई भत्ता वाढीचा लाभ. जसं की आपल्या सर्वांना ठाऊक आहे की नुकतेच काही दिवसापूर्वी म्हणजेच आचारसंहिता लागू होण्यापूर्वी केंद्रातील मोदी सरकारने सरकारी कर्मचारी खुश करण्यासाठी एक मोठा निर्णय घेतला आहे. तो म्हणजे केंद्रातील मोदी सरकारने केंद्रीय कर्मचारी महागाई भत्त्यात शेहेचाळीस टक्क्यावर पन्नास टक्के केला आहे. विशेष बाब म्हणजे की महागाई भत्ता वाढ जानेवारी चोवीस पासून लागू राहणार आहे. तसेच याचा रोख लाभ हा मार्च महिन्याच्या वेतनासोबत दिला जाणार आहे. यामुळे जानेवारी आणि फेब्रुवारी महिन्याची महागाई भत्ता फरकाची रक्कम देखील केंद्रीय कर्मचारी पगारासोबतच वितरित होणार आहे. अर्थात कर्मचाऱ्याचा मार्च महिन्याचा पगार हा चांगला वजनदार बनणार आहे. घरभाडे भत्ता देखील वाढणार. केंद्रीय कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता जेव्हा पन्नास टक्के होईल तेव्हा घरभाडे भत्ता वाढविला जाणार असे स्पष्ट करण्यात आले होते. यानुसार केंद्रीय कर्मचारी महागाई भत्ता आता पन्नास टक्के झाल्याने त्यांचा घरभाडे भत्ता देखील वाढला आहे. त्यांचा घरभाडे भत्ता हा शहरानुसार एक टक्केपासून ते तीन टक्क्यापर्यंत वाढला आहे. आम्ही सांगू इच्छितो की सरकारी कर्मचारी घरभाडे भत्ता हा शहरानुसार एक्स, वाय आणि झेड कॅटेगरीमध्ये डिवाइड करण्यात आला आहे. आधी एक्स कॅटेगरीमध्ये कर्मचाऱ्यांना सत्तावीस टक्के, वाय कॅटेगरीमधील कर्मचाऱ्यांना अठरा टक्के आणि झेड कॅटेगरीमधील कर्मचाऱ्यांना नऊ टक्के घरभाडे भत्ता दिला जात होता. आता मात्र यामध्ये वाढ झाली असून एक्स कॅटेगरीमधील कर्मचाऱ्यांना तीस टक्के, वाय कॅटेगरीतील कर्मचाऱ्यांना वीस टक्के आणि झेड कॅटेगरीतील कर्मचाऱ्यांना दहा टक्के एवढे घरभाडे भत्ता दिला जाणार आहे. मार्च महिन्याचे वेतन मार्च महिन्यातच. खरे तर मार्च महिन्याचे वेतन एप्रिल महिन्यामध्ये होणार होते, परंतु सणासुदीचा हंगाम पाहता शासनाने या महिन्याचे वेतन म्हणजेच मार्च महिन्याचे वेतन मार्च महिन्यातच करण्याचा निर्णय घेतलेला आहे. यानुसार आता तीस किंवा एकतीस मार्चला सरकारी कर्मचारी त्याच्या खात्यात त्याचे वेतन महागाई भत्ता वाढ, महागाई भत्ता फरक आणि घरभाडे भत्ता वाढीसह मिळणार अशी शक्यता व्यक्त केली जात आहे. धन्यवाद.